पाचशे रुपयांच्या नोटांचा डोंगर सापडला, मालेगावात बनावट चलनाचा पर्दाफाश. Nashik Rural Police bust counterfeit. मालेगावमध्ये पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल दहा लाखांच्या बनावट नोटा जप्त केल्या असून मध्य प्रदेशातील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मालेगाव पोलिसांनी दहा लाखांच्या बनावट पाचशेच्या नोटा जप्त केल्या. मुंबई आग्रा महामार्गावरील ए वन सागर हॉटेलजवळ मध्य प्रदेशातील दोन आरोपींना अटक झाली. नाशिकच्या मालेगाव तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल दहा लाख रुपयांच्या दोन हजार बनावट चलनी नोटा जप्त केल्या आहेत. ही कारवाई हॉटेल ए वन सागर हॉटेलसमोर मुंबई आग्रा महामार्गावर करण्यात आली. या प्रकरणी मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूर येथील दोन आरोपी नाझीर अक्रम अन्सारी आणि मोहम्मद जुबेर अन्सारी यांना पोलिसांनी बनावट नोटांसह ताब्यात घेतले आहे.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा त्या बनावट असल्याचे निदर्शनास आलेलं आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पीसीआर मिळालेला आहे.
MAHARASHTRA NEWS ninety nine साठी पत्रकार झाकीर शेख, नाशिक.